विशेष पोलीस महानिरीक्षक बी.जी.शेखर पाटील यांनी काल अकोले पोलीस ठाण्याची पाहणी केली. क्राईम, गोपनीय, मुद्देमाल, कारकून, बिनतारी संदेश, दुय्यम कारागृह या सर्व अकोले पोलीस ठाण्याच्या विभागाची त्यांनी पाहणी केली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक स्वाती भोर, उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे, अकोले पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक विजय करे, राजूर सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण दात्रे, पोलीस उपनिरीक्षक भूषण हंडोरे, कैलास खैरनार यांच्यासह अकोले पोलीस ठाण्याच्या सर्व पोलीस कर्मचाऱ्यांनी विशेष पोलीस महानिरीक्षक बी.जी.शेखर पाटील यांना मानवंदना देऊन त्यांचं स्वागत केलं आणि अकोले पोलीस ठाण्यातील कामकाजाची पाहणी केली. यावेळी अकोले पोलीस ठाण्याच्या वतीनं पोलीस निरीक्षक विजय करे यांनी विशेष पोलीस महानिरीक्षक बी.जी.शेखर पाटील यांचा सन्मान केला. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahmednagar.